तपोवनाचा सगळे स्थानिक नागरिक देत आहेत. आम्ही देखील कुठच्याही राजकीय झेंडा न घेता इथे ह्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण पाहत असाल, याच्यात दोन तीन गोष्टी स्पष्ट होणं गरजेचं आहे. एक तर या कुठच्याही आंदोलकाचं किंवा पर्यावरण प्रेमीचं, कारण मी पर्यावरण प्रेमी हा शब्द वापरेन, ते आंदोलन पर्यावरणासाठी करतात, नाशिक प्रेम्यांचं कोणाचाही कुंभमेळ्याला विरोध नाही, तो झालाच पाहिजे, त्याचं स्वागतच होतं. पण आपण पाहत असाल, हे तपोवन म्हणजे तपश्चर्याचं वन आहे. तपश्चर्या ही 5 स्टार किंवा माईसमध्ये बसून होत नाही, ही अशा वनातच होते. दुसरी गोष्ट म्हणजे माईसला देखील, म्हणजे ते जे काय पूर्ण तुम्ही कॉन्फरन्स वगैरे सगळं ते करत आहात, त्याचाही कोणाला विरोध नाहीये, पण इथे झाडं कापून तुम्ही माईसचंही काही करू शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे झाडं कापण्याला विरोध आहे म्हणजे आहे आणि तो विरोध राहणारच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात हे जे आपण पाहताय, आत आल्या आल्या एक सुंदर असं वाटतं की चला शांत आहे, हिरवगार वाटतंय. हे कोणी कापायला आलं तर आम्ही मध्ये उभे राहू. ह्याच्यात ह्या पूर्ण जे वन आहे, तपोवन आहे, ह्याला मुख्यमंत्र्यांनी डीम्ड फॉरेस्ट आत्ता आणि रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा हा देणं गरजेचं आहे आणि तो दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. झाडं कापू देत नाही, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. प्रचाराची ही खरं तर गरज लागलीच नाही पाहिजे. जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो त्याच्यात झाडं न कापणं ही बेसिक असायला पाहिजे ना. म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार, हे तुम्ही करणार आहात का? कॉन्फरन्स वगैरेसाठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते. आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता, पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बनवू, मग ते येलो झोन करू, मग त्याचा TDR घेऊ, हे बिल्डर नेमके कोण आहेत? त्यांचा व्हिडिओ तर त्यांनीच फेसबुकवर टाकला होता. हे खरोखर नाशिकचे आहेत का, नाशिक प्रेमी आहेत का, हा देखील त्यांनी विचार करावा.
आमच्या श्वासात ते घ्यावं लागणार आहे. आणि जिथं झाडं लावण्याचं नाटक केलं तिथेही तुम्ही जाऊन बघा, आज ती झाडं जळलेली आहेत. आत्ता काही दिवसापूर्वी लावलेली फाशीच्या डोंगरावरती झाडांना फाशी दिली आहे अक्षरशः. अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. ज्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित व्हायला हवं खरं म्हणजे की 2003-4च्या कुंभमेळ्यामध्ये ज्या शाही मार्गावरती चेंगराचेंगरी होऊन 40 जण मेले होते, त्यावेळेला 25 लाख जण फक्त नाशकात आले होते. आज हे सांगतायत 6 कोटी येतील. तो शाही मार्ग 1 इंचानी पण रुंद करण्याची भाषा कोणी करत नाहीये.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.